पुढ्या महाराष्ट्रातल्या मराठा आरक्षणा शंभर टक्के गेल्याशि हात नाही म्हणूनच काम काम करून लावले हे फायनल आमचं पण मराठ्यांचा विलय आग्रही मुंबई त्या मुंबई सुद्धा होऊ शकते दादा एक आमदार हे नूतन मराठा समाजाचे झालेले आहेत त्यांना काय नेमक्या सूचना असतील किंवा कशा पद्धतीने त्यांनी देन वागलं पाहिजे काय सांग त्यांनाच नाही नुसते मराठ्यांचेच नाही तर सगळेच ओबीसी सुद्धा मराठ्यांनी निवडून दिले त्यांना सगळ्यांनाच मराठा आरक्षणाचा विषय मांडावा लागेल नसत मराठी फिरून देणार नाही कारण तुमची लेकर आता तुम्ही आमदार झालात मंत्री झालात आमच्या लेकराचं काय प्रश्न घराघरातला मराठा आणि आम्ही सामूहिक उपोषण करायला सज्ज झालो दादा खरंतर जसं की आपण म्हणाल होतं की जर का आम्ही उभा केले असते तर सोपडा साफ झाला असता मात्र तुम्ही उभा न करता सुद्धा अनेक ठिकाणी सोपडा साफ झाल्याचं चित्र पाहायला मिळालं विशेषतः सोलापूर जिल्ह्यामध्ये बार्शी माढा आणि करमाळा या ठिकाणी मोठा फटका एकंदरीत बसलेला पाहायला मिळाला काय नक्की चित्र असू शकतं आता नाही ज्या गोष्टी केल्या नाहीत हो त्याला छती पडायची सोय मला मी आणि माझा समाज मैदानातच नाही त्यामुळं दूरी पूर्ण मराठ्यांच्या हातात होती मालक तो होता त्यालाच ठेवलं कोणाच्या दावणीला मी मराठा समाजाला बांध नाही कारण त्या समाजाला मी मायबाप घेऊ शकतो आपण मग मी जर खास त्यांचा मुलगा आहे तर मी अशी फरफट त्यांची करू शकत नव्हतो त्याला संकटात सोडू शकत नव्हतो की त्यांना सांगितलं तुम्हाला जे करा ते करा त्यांनी केलं मी फरफट केली नाही माझा ऐकतो म्हणून मी याचं काम करायला शाळेतच नाही मराठा समाजाला hmm. नोकळा सोडला मराठा समाज त्यामुळे कोणी पडलं कोण आलं मी मैदानातच नाही मग पडलं लगेच लग लग म्हणायचं हा हा मी त्यात नाही मी मैदानात असतो ना समीकरण जर जुळलं असतं ना सोपडा सापच केला असतो शंभर टक्के सांगतो तुम्हाला अनेक वेळा मनोजदा सोलापुरात येणार म्हणलं की हे चौक अनेक वेळा भरलेलं होतं मात्र आज कुठंतरी परिस्थिती वेगळी दिसते तरुणांची आणि समाजातील लोकांची संख्या कमी दिसते कुठंतरी आता दर्शनात चालवत आणि दाखवायची काहीच नाही विजेत नाही पंढरपूरला दर्शन आणि आई तुळजा दर्शन दोनच गोष्टी मी कधी नाही पत्रकारात नाही बोलतो आपलं सत्य मी नाही बोलत तरी कारण आमच्यासाठी पत्रकार बांधवांनी एवढा जीव तोडलेला आहे या गोरगरिबाचा प्रश्न मार्गी लावा म्हणून आणि मी ते दोन चटके नाही गोंडापूर आलो की गोड बोलायचे खरोखरच मराठी इतकी ताकद यांनी पण लावली होती त्याच्यामुळे मी यांना खोटं बोलत नाही निवेदन करायचं मी सांगितलं मी फक्त दर्शनाला जाणार एवढं सांगितलं अहो बाबा इतके आले ते गाड्या और, और आताच घेतो परेशान झालं सहा सात किलोमीटर वरती होत्या इतके लोक आले ट्रेलर बी नाही नाही मजा येणार जे उपोषण आपण आता सामूहिक पद्धतीचं घेणार असं म्हटलं काय रूपरेषा असणार आहे कारण यापूर्वी आपण स्वतः आमरण उपोषण केलं आता सामूहिक उपोषणची रूपरेषा काय ठरली पण घराघरातले मराठी आता अंतर्गत एका जागेवर बसणार गावागावात नाही बसणार राज्यभरातले मराठी एका जागेवर येणार ते दहा असले तरी बसणार एक हजार असले तरी बसणार एक लाख मराठी बसले तरी बसणार शंभर टक्के अंतर्वालित होणार आणि ते ताकदीने होणारे पण तारीख सरकार झाल्याशिवाय नाही मग पुढे पुढे डकली देत पाहिजे सारखी चाब रेती लगेच पुढे पुढे ढकली सरकारने बनायच लवकर तेव्हा त्यांनी याला मोरुद्याआधी उपशन मग सरकार लय चाब येते त्यांची त्यांचं सरकार झालं की तारीख डिक्लेअर केली पण बहुतेक मुंबई सुद्धा होऊ शकतं